ठीक आहे ना. म्हणजे मी शांत आहे तर मी काय कमजोर आहे काय? का मला याला समजलाय तुम्ही? हा? अरे मी शांत आहे म्हणजे त्याच्या जीवनाचे दिवस वाढले. करू दे की माझ्या त्याला. साला, हा? येड्यात काढता काय मला तुम्ही? बाबा डोक्यात घेतला डोक्यात, घरात घुसून ठोकी ना. हा, बघणार नाही कुठं राहतोय, काय करतोय, कोणत्या चौकात आहे. चौकात नाही, घरात ठोकीन घरात, ते पण सहाच्या सहा खाली करीन. कमी नका समजू. आणि तसं पण त्याची गेम काढणार आहे मी, मला फुल सांगतो तुला, मी काढणार आहे मी त्याला. कारण काय माहिती आहे, आता गळ्याच्या वर गेलंय, गेला तो डोक्याच्या वर गेला ना आता, बास की. आपण म्हणतोय जाऊन दे जाऊन दे चला, आताच आपण आलोय, थोडे दिवस बाहेर राहू. नाही ना, ठीक आहे. अरे घर काय जेल काय एकच आहे आपल्याला. पण ज्या दिवशी ठोकीन ना, पूर्ण आहे ना पूर्ण पंचक्रोशीत नाव होणार आपलं. असं आहे ना, असा घाण मारीन त्याला, तुकडे एवढे करीन, गोळ्या तर घ्या वेगळ्याच घालीन, पण साला तुकडे एवढे करीन ना, आजपर्यंतचा एवढा खराब मॅटर होईल ना तो, लय बेकार मॅटर होणार तो. हा, जेलमध्ये दे, जेलमध्ये जायला कोण घाबरतंय, चल. पण टशन आता बस.